बातमी क्रिकेट विश्वातील. कांगारूंना बसला जबरदस्त झटका, स्टार खेळाडूंनी घेतली अचानक निवृत्ती. क्रिकेट विश्वातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. दिग्गज क्रिकेटरने तडकाफडकी एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त होत असल्याचं जाहीर केलं आहे. ऑस्ट्रेलियाचा स्फोटक ऑलराऊंडर ग्लेन मॅक्सवेल याने एकदिवसीय क्रिकेटमधून तडकाफडकी निवृत्ती जाहीर केली आहे. ऑस्ट्रेलिया क्रिकेट बोर्डाने याबाबतची माहिती सोशल मीडियावरून दिली आहे. मॅक्सवेल याची एकदिवसीय कारकीर्द तेरा वर्षांची राहिली आहे. ग्लेन मॅक्सवेलने एकूण एकशे एकोणपन्नास एकदिवसीय सामन्यांमध्ये एकशे सव्वीस पॉईंट एकाहत्तरच्या स्ट्राईक रेटने आणि तेहतीस पॉईंट एक्क्याऐंशी अशा सरासरीने एकूण तीन हजार नऊशे नव्वद धावा केल्या. मॅक्सवेलने या दरम्यान तीनशे ब्याऐंशी चौकार आणि एकशे पंचावन्न षटकार लगावले. तसेच मॅक्सवेलने तेवीस अर्धशतकं, चार शतकं आणि एक ऐतिहासिक द्विशतकही झळकावलं. तर यासह गोलंदाजीत सत्याहत्तर विकेट्स देखील आपल्या नावावर केल्या आहेत. त्यामुळे अचानक घेतलेल्या निवृत्तीमुळे क्रिकेट चाहत्यांना आणि कांगारूंना मोठा झटका बसला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.